हाय गुड टाइम सॉरी मी छान म्हणते मी काय आता एकदम मस्त भाऊ आपल्याला डिशेस आलेले आहे आता इथे मम्मी मम्मी पण खूप सुंदर आहे खूप सुंदर विनायक वाघर युट्यूब चॅनल वरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे तर मित्रांनो आज हा ऋतूचा बर्थडे तर या ठिकाणी बघू शकता श्रेयस भाऊ आलेला आहे हाय श्रेयस भाऊ भाऊ बोलत नाही कुलकर्त हसून राहिला ना भाऊ ना तू काय तर बघू शकता सागर भाऊ पण आहे सागर भाऊ केक घेऊन आलेला आहे काय इथं केक आहे आता आम्ही पहिला घरात केक कापणार आहे नंतर मग बाहेर जाणार आहे तर खोकं येऊन काय करतोय नियोजन फेकायचं नियोजन चालू आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता गर्ल बट्टेगल गर्लला विश करा तुम्ही सगळ्यांनी हॅपी बड्डे हातीमध्ये म्हणतो काय ऋतू ऋतू ऐक ना ऋतू तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा माझ्यापासून आपल्या पूर्ण युट्यूब फॅमिली पासून तू करत जा काय करत जा काय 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 करून राहिलो मी प्रेम माझ्यावरती राहू दे कायम तुला वाढदिवसा कर परत परत वाढदिवसा खूप खूप शुभेच्छा चला मला मध्ये जाऊ दे मध्ये जाऊ दे कुठे जायचं चला या ठिकाणी आता केक कापून घेऊया आपण

चला आता या ठिकाणी ऋतू बसलेली चल मम्मी मम्मी चला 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 इथे केक कापायचा पहिला हो। चल राजा इथं केक कापू या ठिकाणी आता आदित्य हे भूमी चल चला चला, चला। घ्या लवकर कट करून ऋतू तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा पार्टी कुठे पार्टी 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 कुठे नंतर पार्टीला जायचं जास्त काय आहे ना तू काय सागर काय तू

अरे वा या ठिकाणी असं म्हणले मम्मीचं ओळून झालेलं आहे काय म्हणते मम्मी कस वाटत तुला छान वाटत खूप सुंदर खूप सुंदर आता <laughs> या ठिकाणी भूमी ओळ राहिली आहे भूमी काय बोलते <laughs> साखर खा नंतर तुला भेटणार आहे भूमी ऋतूला <laughs> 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 शुभेच्छा नाही दिल्या <laughs> <laughs> मी तर रात्रीच <ने> दिली <laughs> <है। laughs> संदीपचा कंप्लीट बारालाच मेसेज आला मी 20 किलोन तेवढा संदीपचा मेसेज आला आहे ना तू पाचवी बाहेर आता किती बाहेर झाल्या तू बाकी तू बाकी हम डिस्प्लेवर फोन आलेले या ठिकाणी डिस्प्लेवर म्हणतो हा <laughs> <laughs> या ठिकाणी राजा आणि संदीपच्या डोक्यावर पदर दिलेलं आहे आता संदीप या ठिकाणी ओळखतोय पाचशे रुपये ती देणार दे <laughs> <तेस ना? पते laughs> <laughs> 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 का तू देणार तिला बर्थडे गिफ्ट बर्थडे गिफ्ट कुठे गिफ्ट का दिवस चालू आहे संदीप खूपच मस्त खूपच मस्त ए चला लवकर आवरा आपल्याला केक कट करायचं जायचंय परत बर्थडे बर्थडे टू यू हॅपी बर्थडे बर्थडे चला घेऊ केक कट करू लवकर चला

happy birthday आदर आता मित्रांनो आलो आता आलोय आपण कॅफेवरती आता या ठिकाणी संदीप भाऊ आहे आहे मम्मी ते चला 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 आता आम्ही चाललोय सागरन ते येऊ राहिले पाठी मागून चलो पुतलियां तुम एक चिकट चिकट अरे देखो अपना कर थोड़ा क्रॉस को समझो टिकट डांतोगा उधर हां हां ये शुरू हो जाने दो कौन स्टार्ट कर दो मैं पेट्रोल वन शर्मा Heir, koyrstu heimi. या ठिकाणी एकदम मस्त असा आपला बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे एकदम व्यवस्थित इथं कोण कोण तुम्हाला दाखवतो मी हे बघा हे आपले शुभम भाऊ आहे कॅफेचे मालक आहे एकदम मस्त भाऊनी एकदम भारी सेटअप केला होता सगळा त्यानंतर एक भाऊ <tos scholars> <coughs> <seeing> <t fasci? tos> खूप <laughs> खूपच मस्त सौरभ भाऊ एकदम मस्त सेटअप केलेलं तुम्ही बघू शकता हे पूर्ण असं त्यांनी डेकोरेट आहे हे काय आता कट होईल ना झाला का नाही फोटो घे इकडं इकडं आता या ठिकाणी भूमी पण आहे राजू पण आहे थोडस जास्त नव्हतं कॉकला येईल एकदम घे भूमी लवकर भूमीची <laughs> <laughs> स्माइल बघा हाती वड्डे <laughs> काय बोल राहिला सागर बघा केक कुठून कापायचा मम्मी म्हणती पोंगळ्यांमुळे केक कापता नाही राहिला अरे बाबू काढला फोटो भूमीत त्यांचा अरे भाऊ तुला किती वेळ लागतो ना फोटो काढायला चांगली न्यू करते बाब काही खरं नाही सागर फोटो काढ इकडं तू कुठं पाहतो इकडं का पाठी आदित्य भाऊ आहे आता भाऊ केक गाव घाल मम्मी काय म्हणते मग कसं झालं असं का सेटअप खूप सुंदर खूप ना मस्त आलं ना <laughs> माझ्या बर्थडे ला तीन मजल्या वाटा <laughs> <तारेक। laughs> <योड़ा laughs>

शुभम भोच्या कॅफेवरती मग लगेच लक्षात आलं की भाऊ आता तुझा बड आपण इथेच सेलिब्रेट करू मग या ठिकाणी आता सेलिब्रेशन चालू आहे मस्त पैकी खरंच खूप भारी वाटलंय त्याला पण नशीब लागत असं बर्थडे साजरा करायला <laughs> नशिबाच्या गोष्टी बर <laughs> <laughs> आता आपले राजमामा म्हणजे गेल्या वर्षी गेल्या वर्षी पहिल्या बर्थडेला ला आपल्या घरी बनवला होता ऋतूचा बर्थडे तेव्हा आपला छोटासा साधा सिंपल असा बर्थडे बनवला होता मी है की नाही हा तेव्हा राजमामा होते आणि आता ह्या बर्थडे ला तिथे चार वर्ष झाले ना ग चौथ्या बर्थडे हा चौथ्या बर्थडे ला आलेले त्यांच्या नशी बारू नाही पहिल्या बर्थडे ला होते आणि आताच्या बर्थडे ला होते असं म्हणायचं सांगायचं मला खूप आवडलेलं आहे डेकोरेशन वगैरे मला खूप छान वाटत मला खूप छान वाटतंय डेकोरेशन वगैरे खूप छान आहे आणि मला खूप

हां असं पट्टे सागे भेट दिलं पाहिजेन का गिफ्ट हं हं हां गॅर ब्लॉक माहे तुम्हाला इकडे यायचं आहे का एकदा येऊ जा 3 तू स्टार्ट कर ना व्हिडिओ डायरेक्ट

Okay. आसारा। गेते आसारा। गेते आसारा। आएक आएक नारा, ते पण विणून घेतली ती मला सगळी वस्तू एक घेते भाग येणार अशा वस्तू घेत असतात ओके चाले का झाला बड्डे आता एकदम मस्त भाऊ आपल्याला डिशेस आलेले आहे आता इथे मम्मी मम्मी पण खाऊ राहिली आहे खूप <laughs> सुंदर आहे खूप सुंदर, मी सुंदर। ना मस्त ना मम्मी अरे वा सागर तू काय म्हणतो अरे वा भाऊ येऊन सँडविच संपवलं पण का आलं मामा कसं आहे सँडविच खूपच मस्त ना भाऊ वा कस आहे थांबा थांबा <laughs> <laughs> बोल सगळ्यात बाहेर सांगायचं झालं तर आतापर्यंत मी सगळ्यात जास्त कॅफेमध्ये फिरलेलो आहे जेवलेलो नाही जेवलेलो लग्न झालं तरी मी फिरलेलो आहे क्वालिटी आहे ना ती कुठंच नाही हा एकदम खतरनाक खूपच भारी एक नंबर हा एस काय सांगशील भाऊ दोन चार शब्द डॉमिनोस पेक्षा क्वालिटी डॉमिनोस पेक्षा क्वालिटी डायरेक्ट विषय नाही खरंच खूपच मस्त मी सगळं टेस्ट केलले आता या ठिकाणी तुमच्या समोर परत टेस्ट करतो खूपच मस्त ठिकाणी बघा ऋतूनी संपून टाकलं मोठ्तील कॉकटेल झाली मग आता ऋतू खरं बोल काय होतंय खूप नाही पिली पिली नाही पिझ्झा खायच खायचं मला एक नंबर तर मित्रांनो असं एकदम मस्त आपलं सेलिब्रेशन झालेलं आहे आपल्या शुभम भाऊच कॅफे भाऊची माझी ओळख खूप जुनी आहे म्हणजे कमीत कमी सोशल मीडिया सोशल मीडिया लावतोच मी तेव्हापासून ती ओळखे सात आठ वर्षापासून एकदम मस्त ओळख आहे भाऊ खरंच खूप भारीची सर्व्हिस होती एकदम मस्त भाऊचा ऍड्रेस आपण दिलेला आहे डिस्क्रिप्शन मध्ये वरती स्क्रीनवरती पण दिसतोय नक्कीच तुम्ही व्हिजिट करा चला तर कर, कर, अशा प्रकारे आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा कमेंट करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करायचं अजिबात विचारू नका बाय बाय बाय